गुणरत्न सदावर्ते ॲडव्होकेट आणि त्यांच्या मिसेस जयश्रीताई हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं उदयाला आलेलं एक नवीन जोडपं आहे. मजेशीर आहे, ॲडोरेबल आहे आणि त्यांचा जो प्रवास आहे कष्टाचा, संघर्षाचा, त्याचं मला कौतुक पण आहे. त्यांचे इंटरव्ह्यू, त्यांची भाषा आणि हळू शब्दात बोलत जाणं आणि एकदम अचानक आवाज वाढवणं, ह्याचं एक पेटंट त्यांचं झालेलं आहे. म्हणजे आता मी TV, mobile बंद केला तरी मला गुणरत्न सदावर्ते बोलत आहेत आणि त्यांच्या मागे त्यांची मिसेस उभी आहे, जी त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मान डोलवते, हे मला दृश्य डोळ्यासमोर उभं राहतं. तर हॉटेल अँबॅसेडर चर्चगेटला जे आहे तिथे मी राहत असताना एक दिवशी अचानक मिस्टर मिसेस सदावर्ते आले आणि मी त्यांना सांगितलं की मी तुमचा फॅन आहे, तुम्ही चांगलं काम करताय वगैरे वगैरे. आणि त्यांच्या मिसेस पण बोलल्या, गप्पा मारल्या आम्ही. ही गोष्ट 2022ची. आणि जसं पण शरद पवारांचं नाव आलं, मी त्यांना सांगितलं की शरद पवार पंतप्रधान होण्यासाठी लायक होते, मी अभ्यास केला वगैरे वगैरे. त्यांचं डोकंच फिरलं एकदम. त्यांनी माझ्याशी बोलणंच बंद करून टाकलं. म्हटलं का हो, काय झालं? त्यामुळे तुम्ही शरद पवारांचं कौतुक केलं ना, संपला विषय, तुम्ही आजपासून माझे शत्रू. म्हणलं अहो असं नसतं काही, माझे शरद पवारशी वाद झालेले आहेत, मला बेकायदेशीर अटक करण्यामध्ये शरद पवारांचा हात आहे, मी बरबाद होण्यामध्ये शरद पवारांचा हात आहे, तरी मी शरद पवारांचं संबंध असं नसतं म्हटलं. आणीबाणीच्या काळामध्ये कितीतरी लोकं जेलमध्ये गेले, देवेंद्र फडणवीसांचे लोक वडील जेलमध्ये गेले, अनेक पत्रकारांचे वडील जेलमध्ये गेले. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना इतकं छळलं ब्रिटिशांनी, पण तरी संबंध आपण स्वातंत्र्यानंतर सोडले नाहीत. तर आता ते जरांगे पाटलांना चॅलेंज करतायत, भाषा वापरतायत. वकील साहेब, माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते संयमित भाषेत बोला. आपल्याला समाजामध्ये फाटाफूट नाही पाहिजे. तुम्हाला नाही पटत गोष्टी त्या तेवढ्यापुरतं सांगा तुम्ही, टेक्निकल, लीगल, जो तुमची ताकद आहे, नॉलेज आहे. पण जरांगेला अटक करा, जरांगेला धडा शिकवा, जरांगेला असं करा, ही भाषा बरोबर नाही. आपल्याबद्दल आपल्या मनात कोणाबद्दल जरी राग असला कितीतरी, तर तो विशिष्ट पद्धतीने व्यक्त करता येतो. माझं म्हणणं असं आहे की मी काय जरांगेंचा समर्थक विरोधक नाही. माझं म्हणणं एकच आहे की या आंदोलनाच्या निमित्ताने कोणत्याही समाजामध्ये फाटाफूट पडता कामा नाही, एवढी आपण काळजी घ्यायला पाहिजे. ठीक आहे, माझ्या शुभेच्छा तुम्हाला दोघांना.